स्वामी ओम. आज आपण अत्यंत भावनिक, संवेदनशील, कुटुंबवत्सल आणि प्रेमळ राशीविषयी महत्त्व, त्यांचं स्वभाव, त्याच्यानंतर त्यांचं आरोग्य, नातेसंबंध, करिअर आणि त्यांच्यासाठी काही उपाय याविषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. कर्क ही राशीचक्रातली चौथी रास आहे, चार नंबरची. कर्क म्हणजे इंग्लिशमध्ये कॅन्सर. या राशीचं चिन्ह आहे खेकडा म्हणजे क्रॅब आणि ही जलतत्वाची राशी आहे म्हणजेच वॉटर एलिमेंट. ग्रहाधिपती कोण तर चंद्र, मून. तर चंद्राच्या आधिपत्याखाली येणारी ही रास अत्यंत भावनिक, प्रेमळ, काळजी करणारी आणि कुटुंबवत्सल अशी असते. जेव्हा केव्हा हे कुटुंबाबरोबर, फॅमिलीबरोबर असणार तेव्हा हे खूप आनंदी असतात. कल्पनाशक्ती खूप छान असते यांची, कलात्मक असतात. त्याच्यानंतर स्वतःच्या लोकांची म्हणजे आपले जे फॅमिली मेंबर्स आहेत किंवा आपल्या जवळचे जे लोक आहेत त्यांची हे खूप काळजी घेतात, खूप जपतात त्यांना. हळवे असतात पण ठाम असतात. थोडेसे मूड स्विंग्स असतात, म्हणजे मूड बदलत राहतो यांचा सारखा. त्यानंतर यांच्या आयुष्यामध्ये यांचं घर, यांची आई आणि यांच्या भावना या सगळ्यांचा खूप मोठा वाटा असतो. यांच्या आईबरोबर खूप अटॅच्ड असतात. फार वेळ घराच्या बाहेर हे राहू नाही शकत. थोडे दिवस बदल म्हणून म्हणजे त्यांना घर घरात असले की ते खूप छान असतात. त्यामुळे बाहेर गेले की मग यांना होम सिकनेस येतो, कधी घरी जाऊ असं होतं. कुठेही असले तरी आपल्या घराची काळजी घेणार, संपूर्ण जबाबदारी घेणार, घरातल्या लोकांसाठी जे हवंय ते अगदी मनापासून करणार. घरामध्ये समजा जर एखाद्या फॅमिलीमध्ये नॉर्मली मुलं ही आईशी अटॅच्ड असतात किंवा आईच्या मागे मागे करतात ना, आपल्या कुटुंबामध्ये जर आई वेगळ्या कुठल्या तरी राशीची आहे आणि वडील कर्केचे आहेत तर मुलं आईपेक्षा वडिलांच्याच जास्त जवळ असतात. हे एकदम मदरली असतात ना, म्हणजे असं वाटतं की सगळ्यांनी आनंदात राहावं. मग एखादा मग ह्यांच्याशी आता एखादा मित्र दुःखी आहे आणि ह्यांच्याशी ह्यांच्याशी येऊन बोलला तर त्याला खूप बरं वाटतं. इनबॉर्न हिलिंग असतं त्यांच्यामध्ये, म्हणजे गॉड गिफ्ट आहे त्यांच्याकडे. यांनी दोन शब्द बोलले की त्या माणसाला आपोआप बरं वाटतं. खूप कमिटेड असतात, म्हणजे कमिटेड, केअरिंग आणि रिस्पॉन्सिबल. कमिटमेंटच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपले प्रभू श्री रामचंद्र त्यांची राशी स्व कर्कच होती. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राज्याभिषेक होत असताना फक्त आईला दिलेल्या शब्दासाठी एक मिनिटाही एक क्षणही विलंब न करता ते लगेच वनवासात त्यांनी प्रस्थान केलं. की कमिटेड असतात हे, एकदा शब्द दिला की तो फॉलो करतात. कोणतीही परिस्थिती असो, वाईट चांगली, हे लगेच ॲडजस्ट होतात.
आणि जास्तीत जास्त प्रयत्न करून ती परिस्थिती बदलता कशी येईल याचा प्रयत्न करा. गोष्ट करायची ठरवली तर मग यांना जेवण, झोप वगैरे वगैरे काही नाही, ध्यास घेता लागतो अगदी त्याचा, आणि खाणं पिणं सगळं विसरून त्या गोष्टीच्या मागे लागतात. जोपर्यंत ती पूर्ण करत नाही तोपर्यंत शांत बसत नाही. सगळ्या नात्यांना सांभाळणारे असतात, ॲम्बिशियस असतात खूप. यांचं एक आहे की यांच्यावर इतरांचा फार लवकर प्रभाव पडतो. म्हणजे यांच्याजवळ जर कोणी दुःखी माणूस आला तर हेही लगेच दुःखी होतात, त्याच्यामध्ये इतके इन्व्हॉल्व्ह होतात की त्यांना त्याचाही यांनाही त्या त्या सगळ्या दुःखाचं त्याचं सगळं दुःख ऐकून दुःखी होतात. आता हे खूप शांत असतात, पण जर तुम्ही म्हणजे जेवढे शांत असतात तेवढेच हे म्हणजे जर यांना तुम्ही चिडवून दिलं तर ह्यांचं मग रुद्ररूप तुम्हाला बघायला मिळतं. मग यांना कोणी हँडल करू शकत नाही. म्हणजे अजून एक क्वालिटी सांगायची झाली तर आता नातेसंबंध कसे असतात यांचे, हे नात्याला हंड्रेड काय टू हंड्रेड पर्सेंट देतात. फॅमिलीची तर आपण बोललो आता, काळजी खूप घेतात. यांचा पार्टनर जो कोणी असेल तोही म्हणजे कर्केचा पार्टनर मिळणं हे सौभाग्याचीच गोष्ट आहे. हे समर्पित राहतात नात्यामध्ये. श्रीराम श्रीरामांची क्वालिटी आपण म्हणलो, अजून एक कोणती, एक पत्नी. त्यामुळं हे एकदम म्हणजे नात्यामध्ये तर समर्पित असतातच, पण एक वचनी एक पत्नी असे हे श्रीरामासारखे असतात. जोडीदाराची खूप काळजी घेतात आणि कोणतंही नातं असो, नातेसंबंध यांचे सगळ्यांबरोबर खूप छान असतात. यांचं सोशल स्टेटस खूप भारी असतं. त्यामुळे आता यांचं आरोग्य, आरोग्याविषयी बोलू आपण. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना म्हणजे डायजेशनशी रिलेटेड बा पचन संस्था यांची थोडी हे असते, वीक असते, त्यामुळे यांना कधी कॉन्स्टिपेशन वगैरे असे त्रास होऊ शकतात. त्याच्यानंतर छातीत जळजळणं, कायम म्हणजे आम्लपित्त म्हणतो आपण ज्याला, तसं होऊ शक होतं, असे त्रास होतात. मानसिक किडनी स्टोन, पाणी जर कमी पिलं तर किडनी स्टोन होऊ शकतो. झोप न येणे, शांत झोप नाही लागत यांना. सर्दी, खोकला, पडसं या सगळ्या किंवा दमा याही आरोग्याच्या तक्रारी त्यांना जाणवू शकतात. आता करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर हे चांगले शिक्षक होऊ शकतात, डॉक्टर होऊ शकतात, काउन्सिलर, हीलर. हिलिंगचं तर ते गॉड गिफ्ट असतं यांना, they are very good healers. Social work, photography किंवा मग हॉटेल इंडस्ट्री किंवा मग ॲक्टिंग, फिल्म, दूध किंवा दुधाशी रिलेटेड उद्योग करू शकतात, पाणी किंवा पाण्याशी रिलेटेड उद्योग करू शकतात. लिक्विड फॉर्ममध्ये म्हणजे द्रव्य पदार्थांचा उद्योग छान करू शकतात. हे चांगले बिझनेसमॅनही होऊ शकतात, लेखक होऊ शकतात, राजकारणी होऊ शकतात चांगले, कारण जनसमुदाय असतो ना ह्यांच्याबरोबर सगळा. त्याच्या उद्योग आहेत ज्याच्यामध्ये त्यांना यश मिळू शकतं. उपायाच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांनी महादेवाची उपासना करायची. म्हणजे शंकरा दर सोमवारी तुम्ही पांढरे कपडे घाला, शंकराला जा, जल अर्पण करा. कारण चंद्र आहे ना, चंद्र कुठं असतो, महादेवाच्या डोक्यावर असतो ना. आणि ओम नमः शिवाय हा जप करा.
भरपूर पाणी प्या. पाणी जर कमी, कारण जलतत्वाची राशी आहे ना, पाणी कमी पिलं तर मग तुम्हाला मग ते किडनी स्टोन वगैरे हे सगळे त्रास होऊ शकतात. त्यामुळे पाणी भरपूर प्यायचं. त्याच्यानंतर भो झोपही भरपूर घ्यायची. हे उपायच आहेत तुमचे, कारण झोप जर तुमची अर्धवट राहिली तर मग तुमचा त्याच्यावर मानसिक याच्यावर सगळा परिणाम होतो. तुमच्यासाठी शुभ रंग पांढरा, क्रीम किंवा लाईट ब्लू. त्याच्यानंतर शुभ वार सोमवार. तर तुमची राशी कोणती आहे मला कमेंट करा, आणि तुम्ही जर कर्केचेच असाल तर मी कर्क असं कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये सिंह राशीची माहिती घेऊन भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.